वादळ बघू शकता मित्रांनो, पाऊस आलेलाच आहे, तुफान वादळ आलेलं आहे. सव्वा चार वाजलेले, पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो, खूप जोराचा पाऊस आहे, बघू शकता. काय भाव गेले हो? बावीसशे बावीसशे गेलेले. पाऊस बघू शकता मित्रांनो, खूप जोराचा पाऊस आलेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहे चार आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दुपारचे कांदा लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, जर दुपारची जर आवक बघितली आजची तर एक लाईन ही पिकअपची लागलेली आहे दोन नंबरच्या शेडमध्ये आणि दोन लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या होत्या. त्यापैकी एका लाईनचा लिलाव झालेला आहे, दुसरीचा चालू आहे. चार वाजलेले. बघूया मित्रांनो आजचे कसे बाजारभाव आहे दुपारचे. थोड्याच वेळात भाव जाणून घेऊ. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील व आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला भाऊ बघू. कांदा बघू शकता किती गेला?
सोळाशे चाळीस रुपये.
सोळाशे चाळीस. कुठला आहे माल?
देवरगाव.
देवरगाव का? कोणतं बियाणं काका आहे?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. सोळाशे चाळीस रुपये, one thousand six hundred forty rupees. सोळाशे चाळीस गेलेलं आहे. साईज बघू शकता, पंचावन्न साठची साईज आहे. पावते सोळाशे चाळीस रुपये, one thousand six hundred forty rupees. बघू पुढं काय भाव गेले हो? दोन हजार. कुठला आहे माल? कनकापूर. बरं, दोन हजार गेलेले. सुपर क्वालिटी, चोपडा माल एकदम डबल पत्तीमध्ये. दोन हजार रुपये, थाउजंड रुपीज. पावती बघू शकता, टू थाउजंड वन रुपीज. कोणतं बियाणं होतं हे? कोणतं बियाणं होतं?
ते बियाणे नाही सांगता येणार. दोन दोन तीन प्रकारचे होते, ते मिक्स झाले.
ठीक आहे, जाऊ द्या. मिक्स झालंय का? बरं, दोन हजार रुपये गेलेले आहे. काय भाव गेले हो? गोल्टी आहे किती? एक हजार सत्तर. बरं, एक हजार सत्तर गेलेली गोल्टी. सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे. चोपडा माल एक हजार सत्तर. सुपर क्वालिटी, ड्राय माल एकदम, बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये. काय भाव गेले दादा हे? अठराशे. कुठला माल आहे? जांबुटके. अठराशे रुपये. कोणतं बियाणं होतं हो? बरं, अठराशे रुपये, अठराशे गेलेलं आहे. One thousand eight hundred rupees, अठराशे. सव्वा चार वाजलेले मित्रांनो. पाऊस बघू शकता, पावसाचं पण वातावरण झालेलं आहे कांदा मार्केटला.
काय भाव गेले हो खाद? किती? पाचशे सव्वीस. बर, भाव गेले कांदे आपले? अठराशे. कुठला माल आहे? अर्जुन सागर. अठराशे रुपये, one thousand eight hundred rupees. कोणतं बियाणं होतं हे?
ते तेवढं नाही सांगलं माल.
बरं, अठराशे रुपये. बघू पुढं. सुपर क्वालिटी एकदम चोपडा माल आहे, डबल पत्ती. साईज बघू शकता, पासष्ट सत्तर. पूर्ण ट्रॅक्टर मध्ये एक सारखा माल आहे. काय भाव गेले? बावीसशे बारा. कुठला माल आहे? कळवण. बावीसशे बारा रुपये. सुपर क्वालिटी एकदम. चमक बघू शकता, साईज बघू शकता, पासष्ट सत्तर एम एम ची साईज आहे. बावीसशे बारा. पावती बघू शकता, two thousand one two thousand two hundred twelve rupees. जरा बावीसशे बारा गेलेले. सुपर क्वालिटी, एकच नंबर माल आहे. बघू पुढं. काय भाव गेले आपले? किती गेले के? काय भाव गेले?
ये बाराशे पंच्याहत्तर.
बाराशे पंच्याहत्तर. बर. गोल्टी काय भाव गेले रे गोल्टी? हा, साडेआठशे. साडेआठशे गेलेली गोल्टी. बघू पुढं. काय भाव गेले हो? सोळाशे सदुसष्ट. कुठला माल आहे? मोवाडी. सोळाशे सदुसष्ट गेलेले. One thousand six hundred sixty seven rupees. काय भाव गेले हो? सोळाशे नव्वद. बरं, सोळाशे नव्वद गेलेला आहे. बघू पुढं. शेतकरी नाही तुमचा आहे का? काय भाव गेला? साडे नऊशे. बरं, डॅमेज झालेला हलक्याचा. कुठला आहे माल? अकरा रे. ओला झाला होता पावसानं? भिजेल आहे का? साडे नऊशे, नऊशे पन्नास गेलेला आहे. राहिले हो खाद?
अडीचशे रुपये.
अडीचशे. बरं, अडीचशे गेलेली आहे. रिजेक्शन आहे. सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो? अठराशे. कुठला माल आहे हा? चिंचखेड. बरं, अठराशे रुपये, one thousand eight hundred rupees. आपला किती गेला गोल्टी? पाचशे पंचवीस गोल्टी आहे ही हो. पाचशे ऐंशी रुपये गोल्टीचे, फाईव्ह हंड्रेड एटी रुपीज, पाचशे ऐंशी रुपये. खाद आहे. काय भाव गेले हो खाद?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. बरं, साडेतीनशे गेलेले. काय भाव गेले बाबा कांदे? काय भाव गेले? सोळाशे पंच्याऐंशी. बरं, सोळाशे पंच्याऐंशी गेलेले आहे. One thousand six hundred eighty five rupees, सोळाशे पंच्याऐंशी. वादळ बघू शकता मित्रांनो, पाऊस आलेलाच आहे, तुफान वादळ आलेलं आहे. सव्वा चार वाजलेले.
उघडलेला आहे मित्रांनो. पाऊस उघडल्यानंतर पिकअपचे लिलाव चालू केलेले. बघूया काय बाजारभाव आहे पिकअपमध्ये. पाऊस उघडल्यानंतर काय बदल झालेला आहे का जाणून घेऊया. काय भाव गेले हो? सोळाशे नव्याण्णव. सुपर क्वालिटी साईज बघू शकता. साठ पासष्ट, सोळाशे नव्याण्णव, one thousand six hundred ninety nine rupees. कुठला आहे कांदा? ताराबाद. नव्याण्णव. बर.
पंधराशे पासष्ट.
पंधराशे पासष्ट. कुठला माल आहे?
सुक्यानं.
सुक्यानं. पंधराशे पासष्ट गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. पावसाने हाल केले का?
पावसाने थोडं जास्त आले.
बरोबर आहे.
वगैरे जास्त चांगलं.
हा ना, बर. पंधराशे पासष्ट.
भरपूर नुकसान आहे शेतकऱ्यांचं.
शेतकऱ्यांचं नुकसान झालं. भावात पण काही फरक पडतो का?
भावामध्ये थोडासा शंभर पन्नास रुपये.
थोडा फरक पडला.
ट्रॅक्टरचा लिलाव आता जास्त झाला होता.
हा ना,
तर चांगला ट्रॅक्टरला चांगला मार्केट आहे.
बरोबर आहे.
सहा सतरा दोन हजार पर्यंत.
हा हा बरोबर. माल पण चांगला आहे तुमचा. पंधराशे पासष्ट गेलेला आहे. काय भाव गेली? सतराशे तीस. कुठला माल आहे? मानोरी. सतराशे तीस. One ठेव one thousand seven hundred thirty rupees. सतराशे तीस रुपये. बघू पुढं. ड्राय माल आहे. काय भाव गेला काका? कमी गेला. काय भाव गेला? साडे सोळाशे. साडे सोळाशे गेलेले आहे. बघू शकता, साडे सोळाशे रुपये. नाही काय फरक पडला काय वाटतं? कमी गेले शंभर रुपयानं. सोळाशे किती गेले? सोळाशे सोळाशे पंच्याऐंशी. बर, सोळाशे पंच्याऐंशी गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले होय? किती गेले? अकराशे रुपये गेलेले. बघू शकता, ड्राय माल आहे. अकराशे नव्वद का? बरं, अकराशे नव्वद. ते होय.
पाचशे.
पाचशे. बर, ड्राय माल आहे. काय भाव गेले बाबा हे? सोळाशे बावन्न. ही पावते का? सोळाशे बावन्न गेलेले. One thousand six hundred fifty two rupees. सोळाशे बावन्न गेलेले. ड्राय आपण. काय भाव गेले हो हे? किती गेले? शे सोळाशेच गेले. पंधराशे नव्याण्णव. बरं, पंधराशे नव्याण्णव गेलेले आहे. बाबाचेच आहे. पंधराशे नव्याण्णव. काय भाव गेले? एक हजार पंचेचाळीस. कुठला माल दादा?
खडक जामचं.
खडक जामकर. बर, एक हजार पंचेचाळीस. बघू पुढं. ड्राय. काय भाव गेले हो हे?
ते अकराशे रुपये गेले.
अकराशे.
काल हाच माल एकशे बाराशे ऐंशी रुपये गेला होता.
बाराशे ऐंशी.
आज एकशे ऐंशी रुपये विकलेला हा माल.
एकशे चाळीस रुपये. कुठले आपण?
रायखेडा.
सायखेडा, सटाणा.
हा, सटाणा तालुका.
बरं, आज अकराशे किती गेले?
अकराशे रुपये गेलेला.
अकराशेच गेले का? पावसानं काय फटका बसला काय वाटतं तुम्हाला?
फटका बसलेला आहे.
पावसामुळेच फटका बसला का? बरं, अकराशे रुपये गेलेले. बघ पुढं. काय भाव गेले? सोळाशे तीस. कुठल्या मला आपला?
रवळस पिंपरी. सोळाशे तीस, one thousand six hundred thirty rupees. काय भाव गेले बाबा? अकराशे पंचवीस. अकराशे पंचवीस गेलेले आहे. मीडियम साईज माल आहे, अकराशे पंचवीस. कुठला आहे माल?
ठीक आहे ना.
सुक्या ना. बर, काय भाव गेले हो? किती गेले? नऊशे रुपये. नऊशे गेलेले. हलकासा डॅमेज आहे. काय भाव गेले आपले?
तेरा पाच, तेरा पाच.
तेराशे पाच. बरं, तेराशे पाच. हो गेले हो.
पंधराशे नव्याण्णव.
पंधराशे नव्याण्णव, one thousand five hundred ninety nine rupees. सोळाशेला एक कमी. कुठला माल आहे?
ठीक आहे नाडा, ठीक आहे नाडा.
हिंगणवेडा. पंधराशे नव्याण्णव. कोणतं बियाणं होतं? घरगुती का? बर. काय भाव गेली गोल्टी बाबा? पाचशे. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी. पंचावन्न पन्नास साठची साईज आहे. काय भाव गेले हो?
पंधराशे पंधराशे एकतीस.
पंधराशे छत्तीस, एकतीस, पंधराशे एकतीस, one thousand five hundred thirty one. Super quality. काय पावसानं काय वाटतं, फरक पडला थोडा मार्केटमध्ये? काय नाही, डाऊन झालं. दोनशे रुपये. बर, सकाळी होते का?
सकाळी हीच गाडी होती.
हाच माल होता का? काय भाव गेला आता?
सकाळी साडे अठरा साडे साडे पंधराशे नाही, पंधरा एकतीस रुपये.
साडे अठराशे. साडे अठराशे गेला सकाळी ना?
आता काय घाल?
पंधराशे एकतीस गेलेला आहे. पंधराशे एकतीस सकाळी, साडे अठराशे आज माल गेलेला होता. पावसाने झाला का? बर, बघ पुढं.
प्रशांत.
सुपर क्वालिटी. काय भाव गेला? अठराशे. कुठला आहे माल? मानोरी. कोणतं बियाणं हो? प्रशांत. प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. अठराशे रुपये. सुपर क्वालिटी एकदम. सकाळी होते का तुम्ही? का हो? नाही का? अठराशे रुपये. सुपर क्वालिटी एकदम. पन्नास पंचावन्नची साईज आहे, पण ड्राय माल आहे, चोपडा एकदम. काय भाव गेले आपले? सोळाशे तीस गेलेला आहे. कांदा बघू शकता. One thousand six hundred thirty rupees, सोळाशे तीस. काय भाव गेले हो? चौदा एक्क्याऐंशी. कुठला माल आहे आपला?
कॉमनगाव वनस.
बरं, चौदा एक्क्याऐंशी, one thousand four hundred eighty one.
सोळाशे रुपये गेले असते.
कमी गेले पावसामुळे.
कमी गेले, कमी गेले पावसामुळं कमी गेले, नाही तर सोळाशे साडे सोळाशे रुपये माल जायला पाहिजे.
बरोबर आहे.
सांगा काय करायचं?
हा ना. आता किती गेला तुमचा? किती गेला आता?
चौदाशे रुपये गेला.
चौदाशे.
सकाळी पंधराशे जाईल.
सकाळी आज मला पंधराशे होता का? बरं, कुठले आपण? सारोळी खुर्द. आता चौदाशे गेलेला आहे. सकाळी आज माल पंधराशे रुपये गेलेला आहे. काय भाव गेले ते?
सकाळी सोळा तीस.
सोळा तीस. बरं, आता साडे पंधरा.
आता पंधरा.
काय भाव गेले दादा आपले? का हो? किती गेले?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये गेले हो खात.
हे पाचशे.
पाचशे.
हा.
बर, आपले हो?
अडीचशे.
अडीचशे. बर.